विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावं यासाठी महापालिकेच्या वतीनं शिक्षण मंडळाच्या शाळा सुरू करण्यात येतात. मात्र धुळ्यातील मराठी शाळांचं धक्कादायक वास्तव उघड झालंय. शहरात महापालिकेच्या पासष्ट शाळा होत्या, मात्र त्यातील पंचेचाळीस शाळा बंद अवस्थेमध्ये. विशेष म्हणजे सुरू असलेल्या वीस शाळांपैकी तेरा शाळा या उर्दू माध्यमाच्या असून फक्त सात शाळा या मराठी माध्यमांच्या सुरू आहेत. धुळे शहरात खासगी शाळांचा सुळसुळाट वाढलाय. एकीकडे महापालिकेच्या गुणवत्ता आणि सोयीसुविधा बघता पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना खासगी शाळेत शिकवण्याची पसंती दर्शवली आहे.
राज्यात मराठी वाद सुरू असताना धुळ्याच्या महानगरपालिकेचे पासष्ट शाळांपैकी पंचेचाळीस शाळा आज बंद अवस्थेत आहेत. संपूर्ण पंचेचाळीस शाळा या मराठी होत्या आणि आज त्या पूर्णपणे बंद अवस्थेत आहेत. वीस शाळा ज्या सुरू आहेत त्यात देखील तेरा शाळा या उर्दू माध्यमांच्या आहेत आणि सात शाळा या मराठी माध्यमांच्या सुरू आहेत. आपण जर बघितलं तर ही महानगरपालिकेची शाळा आहे जी मराठी शाळा होती आणि आज त्या शाळेची दयनीय अवस्था बघायला मिळते. छतांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं दिसतंय. शाळेच्या दरवाजांना कुलूप आहे, विद्यार्थी या ठिकाणी येत नसतात आणि आपण शाळेच्या पटांगणात बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गवत उगवलेलं आपल्याला दिसतंय. दुर्लक्षित दुर्ल दुर्लक्षित झालेली ही महानगरपालिकेची शाळा आहे आणि प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देणार आहे का? प्रशासन याकडे अं, दखल घेणार आहे का? विद्यार्थ्यांसाठी सुरू करण्यात आलेली या शाळेचं प्रशासन लक्ष का देत नाही, हे असंख्य प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. वर्गखोलीच्या आत जर आपण बघितलं तर अनेक छत जे आहेत, जे गळती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. याकडे पूर्णपणे शासन दुर्लक्ष करतंय. दुसरीकडे मराठी भाषेवरून आपण वाद होताना बघत असतो. मराठी भाषा हिंदी भाषा यात वाद होत असताना मराठीच्याच महानगरपालिकेच्या चाळीस शाळा या बंद आहेत. याकडे प्रशासन आता काय पाऊल उचलतं हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. अमोल राजपूत, pudhari news, dhule.